ऐकला का हा आवाज? ही आहे अगदी घरगुती डाळ तांदळाची खुसखुशीत चकली. एकदाच बघा, सोनसळी रंग, आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत. दिवाळीच्या फराळात अशी चकली झाली नाही तर सणात काय मजा. लहानपणी आई स्वयंपाकघरात चकल्या करत असताना तो वास दरवळला की सगळं घर सणासारखं वाटायचं. तेव्हा आम्ही सगळे स्वयंपाकघराभोवती फिरायचो. आई एक चकली दे ना म्हणत आणि आई हसून म्हणायची, थंड होऊ दे ग, लगेच कुरकुरीत होईल. आज तीच आठवण आणि तीच रेसिपी मी घेऊन आली. चकलीसाठी लागणारं साहित्य अगदी घरात असणारं, पण योग्य प्रमाणात वापरायचं. तर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ रेशनचं आहे. रेशनच्या तांदळाच्या पण खूप छान चकल्या बनतात. आणि त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ एक वाटी घेतली आहे. दोन वाटी तांदूळ असेल तर एक वाटी आपण डाळ घ्यायची. तांदूळ व डाळ मी रात्री स्वच्छ धुवून वाळवलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे घेतले आहेत मी पोहे, अर्धी वाटी पोहे घेतले आहेत आणि घेतले आहे अर्धी वाटी शाबू. हे सगळं बघून वाटतं साधं आहे, पण या साहित्याचं योग्य प्रमाण चकलीला खुसखुशीत बनवतं. तर चला चकलीचं साहित्य भाजूया. त्यासाठी इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई आपली गरम झाली की त्यामध्ये सर्वात आधी आपण डाळ भाजून घेऊया, हरभऱ्याची डाळ. ही डाळ भाजत असताना गॅस मंद ठेवायचा, धीर ठेवा, कारण हे चकलीचं बेस आहे. तर आपली ही हरभऱ्याची डाळ भाजून झालेली आहे. तर ते पाहू शकता, जास्त आपण करपून पण दिलेली नाहीये. जास्त करपून पण द्यायची नाही व कच्ची पण ठेवायची नाही, याप्रमाणे भाजायची. तर डाळ भाजलेली आहे, ती आता आपण काढून घेऊया. त्यासाठी इथे मी एका परातीमध्ये कॉटनचं कापड टाकलं व त्याच्यावर ही आपण डाळ काढून घेऊया. तुम्हाला इथे मी टिप्स सांगते, ज्यावेळी आपण डाळ किंवा तांदूळ भाजतो ना, ते आपण लगेच परातीमध्ये ओततो. तसं न करता आपण याच्यामध्ये एक कापड अंथरायचं, म्हणजे जे आपण साहित्य भाजतो ना त्याला खालून पाणी सुटणार नाही. तर त्याचबरोबर इथे मी तांदूळ पण भाजत आहे. जर तांदळाचं प्रमाण जास्त असेल तर आपण हे दोन टप्प्यांमध्ये भाजायचं. तांदूळ थोडे भाजले की त्यामध्ये घालायचे जिरे व थोडे धने आणि थोडासा ओवा. त्याचबरोबर मी यात लवंगा पण घातली आहेत. आता जे हे आपण साहित्य घातलं त्याचं प्रमाण किती तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया.
तांदूळ हलका गुलाबीसर झाला की लगेच उतरवायचा. जरा हलका झाल्यावर त्यातून एक छानसा असा सुवास यायला लागतो. तर आपलं हे साहित्य सर्व भाजून झालेले आहे, हे आपण आता काढून घेऊया. तर पहा इथे तुम्ही ज्या कपड्यावर आपण डाळ ठेवली होती त्याच कपड्यावर आपण तांदूळ पण काढून ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये शाबू आपण भाजून घेऊया. शाबू आपले कढईत घातले की ते लगेच आपण हलवून घ्यायचे, नाहीतर खालून ना करपू शकतात. तर पहा काही सेकंदातच रंग बदलायला लागला आहे शाबूचा. हे शाबू भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, नाहीतर खालून करपू शकतात. जर शाबू करपले तर चकलीची टेस्ट पण बिघडणार आपल्या. जसजसं आपण हे हलवत राहू तसतसा शाबू पांढरा होत चाललाय, पाहू शकता तुम्ही इथे. तर शाबू आपला भाजलेला आहे, हा पण आता आपण काढून घेऊया. आता राहिले आहेत पोहे. पोहे पण आपण याच कढईमध्ये भाजून घेऊया. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची, नाहीतर पोहे खालून करपू शकतात. तर तुम्हाला पुन्हा पुन्हा मी करपेल असे का सांगते, जर एखादं साहित्य भाजताना जर खालून करपलं तर आपण काय करतो, गडबडीत तसं दळायला देतो. पण ज्यावेळी आपली चकली तयार होते त्यावेळी खाताना टेस्ट जी आहे ना ती कडवट लागते. तर पहा इथे पोहे पण आपले छान असे भाजलेले आहेत. आता हे पण आपण काढून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण थंड करून घ्यायचे. थंड झाले की लगेचच हे आपण गिरणीतून दळून आणूया. तुमच्या घरी आटा चक्की असेल तर तुम्ही घरी पण दळू शकता किंवा गिरणीतनं पण तुम्ही हे दळून आणू शकता. तर हे थंड झालेलं आहे, हे आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले की हे आपण दळायला द्यायचं आहे. हे पीठ खूप बारीक असावं, म्हणजे तळताना चकली सुंदर फुलते आणि खुसखुशीत होते. तर इथे पहा पीठ घेतले आहे मी एका भांड्यात, बारीक असं दळून घेतलेलं आहे हे. आता यात घालूया चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण पिठाप्रमाणे घ्यायचं. पीठ आपलं जास्त असेल तर मीठ जास्त लागणार, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. त्याचबरोबर घालूया हळद. हळद अगदी पाव चमचा घालायचा, नाहीतर आपली चकली मऊ पडेल.
जर तुम्हाला या पिठामध्ये हिंग घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर मी दोन चमचे इथे लाल मिरची पावडर वापरत आहे. जर तुम्हाला चटणी घालायची असेल तर तुम्ही चटणी पण घालू शकता. तर त्याचबरोबर एक मूठभर आपण ओवा घालूया यामध्ये. ओवा घालून झाला की यामध्ये घालायचे तीळ. तीळ पण आपण एक मूठ घालायची आणि हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचे. तर पाहिलं का मैत्रिणींनो, हे सर्व साहित्य घरातलंच वापरलं आहे मी. या पिठामध्ये आपण चकली मसाला अजिबात वापरलेला नाही आहे. तर ही चकली आपली कुरकुरीत होणार आहे. तुम्ही डाळ व तांदळाची चकली बनवता का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा. पीठ तर व्यवस्थित असं आपलं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहे तेल गरम करून, यालाच म्हणतात मोहन. तर तेल मी चार चमचे गरम केलेले आहे. चमचे कुठले तर आपण पोहे जे खातो ना त्या चमच्याने. आणि ते तुम्ही पाहिलंच आहे, तेल असं कडकडीत असावं. चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हा जो चमचा आहे ना आपण हा साईडला ठेवूया आणि हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक ही गिटळी ठेवायची नाही, पूर्ण गिटळी आपण फोडून घ्यायची या. तेलाचं मोहन घातल्यामुळे पिठाचा कलर पण बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता चकलीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी पाणी गरम करून घेतले आहे. चकलीचं पीठ मळत असताना थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, त्यासाठी आपण गरमच पाणी वापरायचे. जास्त पण कडक पाणी नसावे, नाहीतर आपल्या चकल्या बनवताना तुटतील. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊया. चकलीचं पीठ म्हणजे एकदम नाजूक गोष्ट असते. जास्त घट्ट मळलं तर कुरकुरीतपणा जातो आणि फार मऊ झालं तर चकली फुटते. म्हणून हे पीठ असायला हवं हाताला मऊ पण घट्टपणा ठाम. तर पीठ मळून झालेलं आहे. हे आता आपण अर्धा तास झाकून ठेवूया. अरे वा, हे बघा पीठ तर एकदम छान फुलून आले ना, खूप घट्ट ना खूप मऊ, अगदी परफेक्ट. झाकण काढलं आणि एकदम मसाल्यांचा दळवळ सगळीकडे पसरलाय. पीठ हातात घेताच कळतं मोहननं आपलं काम छान केलंय. थोडेसे पीठ मी साईडला घेतले आणि ते गरम पाण्याचा हात घेऊन थोडे थोडे करून असे मळत आहे.
आता बघा ना, हे पीठ हाताने मळताना वाटतंय जणू काही सोनं तयार करत आहोत. थोडं मोहन, थोडं प्रेम आणि एकदम परफेक्ट टेक्स्चर. जसं मनात ऊब असली की सण गोड होतो, तसं मोहन घातलं की चकली खुसखुशीत होते. पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण चकली बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी चकलीचा साचा घेतला आहे. साच्याच्या आतमध्ये मी तेल लावले आणि हा जो आपण पिठाचा गोळा मळला आहे ना, तो त्यामध्ये आपण भरूया. चकलीच्या साच्यामध्ये स्टार किंवा फुलाचा आकार असतो ना, तो साचा आपण लावायचा. तर साच्यामध्ये पीठ भरून झालेलं आहे. चकली बनवण्यासाठी इथे मी दोन डिश घेतले आहेत. तुम्ही प्लास्टिक शीटवर किंवा केळीच्या पानावर जरी केल्या चकल्या तरीही चालतील. या डिशला मी तेल लावले आहे दोन्ही पण. आता याच्यावर आपण चकली बनवाय घेऊया. गोल फिरवत फिरवत हात स्थिर ठेवा, म्हणजे आकार नीट येईल. तर एक चकली बनवून झाली आहे. याच्या कडा नीट चिटकवा, तळताना ती फुटणार नाही. आता याचप्रमाणे मी दुसरी पण चकली इथे बनवून घेते. तर ही पण आपली चकली बनवून झाली आहे. जर याप्रमाणे तुम्ही सगळ्या चकल्या बनवून जरी तळल्या तरीही चालतील. आणि आता सर्वात मजेदार पायरी म्हणजे तळणे. तर इकडे तेल पण आपलं छान असं गरम झालेलं आहे. एक त्यात मी चकली सोडून दाखवते तुम्हाला. तेल ना फार तापलेलं ना थंड, अगदी मध्यम आचेवर असावं. आता एका वेळी मी ते चार चकल्या सोडल्या आहेत तेलामध्ये. तर पहा इथे जास्त पण चकल्यांची गर्दी नाही करायची, नाहीतर चकल्या मऊ पडतात. तर पहा लगेचच बुडबुडे येतात. हळूहळू चकल्या वर यायला लागल्या आहेत आणि रंग पण बदलायला लागलेला आहे. यावेळी गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आणि दोन्ही बाजूने तळून काढायचे. सोनसळीसारखा रंग आला की चकली तयार. तो कुर आवाज म्हणजे दिवाळीचा खरा आनंद. महत्त्वाची टीप सांगते, पहिली चकली तळून पहा, जर ती नरम झाली तर पीठ घट्ट करा, जर तुटली तर थंड पाणी घाला. दरवेळी तेलाचं तापमान समान ठेवा, जास्त तापलं तर चकली काळी पडेल. तर दोन्ही पण बाजूने मी उलटपालट केलेली आहे. छान अशी आपली चकली तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. चकल्या तळून झाल्यावर लगेच झाकून ठेवू नका, टिश्यू पेपरवर ठेवा आणि पूर्ण थंड होऊ द्या. थंड झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवा. असं ठेवलं तर पंधरा ते वीस दिवस छान कुरकुरीत राहतात. दिवाळीनंतर सुद्धा रोजच्या चहाबरोबर खायला मस्त लागतात.
तर चकली बनवून तयार. आता आपण हे काढून ठेवूया. काय मग एकदम सोनसळी रंगाच्या खुसखुशीत चकल्या तयार झाल्या ना? हातात घेताच तो आवाज ऐकला का तुम्ही? कटकट, आहा, हाच तर दिवाळी फराळाचा अस्सल आनंद. थोडं संयम, थोडं प्रेम आणि डाळ तांदळाचं उत्तम माप, बस. असं बनवा आणि तुमच्याही घरात चकलीचा आवाज दिवाळीच्या दिव्याइतकाच गोड ऐकू येईल. आईच्या हातचं मोहन, त्या सुवासाचा गंध आणि तळताना येणारा आवाज कोर, हीच दिवाळीची खरी जादू आहे. आणि हो, जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि तुमच्या घरी बनवलेली चकली आम्हाला फोटोमध्ये नक्की दाखवा. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी एका स्वादिष्ट फराळासोबत. तोपर्यंत आनंदी राहा, स्वादिष्ट राहा आणि दिवाळीचा गोडवा प्रत्येक क्षणात जपा.